नमस्कार. आचमनाविषयी आपण जाणून घेतो आहोत आणि आता पुढे आपल्या मनामध्ये विचार येतो की नेमकं आचमन केव्हा करावं? कोणत्याही धार्मिक विधीमध्ये तर गुरुजी आपल्याकडे येतात आणि ते आपल्याकडून आचमन करून घेतात, पण याशिवाय सुद्धा अनेक वेगवेगळ्या कार्यामध्ये आचमन करायला शास्त्राने आपल्याला सांगितलंय. त्यामध्ये आपण झोपेतून उठल्यावर, शौचास जाऊन आल्यावर, भोजनापूर्वी, भोजनानंतर, त्याचबरोबर दान कर्म करताना, जप करताना, या सर्व क्रियांच्या आधी आणि नंतर आपल्याला आचमन करायला सांगितलंय. पण आता बऱ्याचदा होतं असं की आपल्याकडे दरवेळेला पळी भांड किंवा पाण्याची व्यवस्था असेलच असं नाही, किंवा बऱ्याचदा आपण बाहेर असतो, काही मंदिरांमध्ये सुद्धा आचमन वर्ज्य आहे, त्याचाही विचार आपण पुढे करणार आहोत. पण मग अशा वेळेला आचमनाचा अजून दुसरा कुठला प्रकार आहे का? शुद्धम स्मार्तम तथा चैव पौराणम वैदिकम तथा तांत्रिकम श्रौत स्मार्तंच षड्विधम श्रुतिनोदितम. अर्थात असे 6 प्रकारचे आचमन हे विश्वामित्र कल्प नावाच्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत. शुद्ध आचमन म्हणजे अन्य ज्या क्रियांना त्या क्रिया झाल्यावर आपण जे आचमन करतो त्यामध्ये कोणताही मंत्र म्हणायचा नसतो, केवळ शरीराच्या शुद्धीसाठी म्हणून, जसं शौचाला गेल्यानंतर, आंघोळीच्या आधी, आंघोळीच्या नंतर, भोजनाच्या आधी नंतर हे जे केलं जातं हे शुद्ध आचमन. त्याचप्रमाणे श्रौत कार्यामध्ये जे इष्टी कार्य आहे या श्रौत यज्ञामध्ये केलं जातं ते श्रौत आचमन. वैदिक आचमन म्हणजे जे आता प्रसिद्ध आहे ते स्मार्त आचमन, जे केशवादी नावांनी आपण करतो. तंत्र आचमन म्हणजे अनेक तंत्र प्रयोग करताना वेगवेगळ्या देवतेला अनुलक्षून जे केलं जातं ते तंत्र आचमन. आणि असे 6 प्रकारचे आचमन हे आपल्याला शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. पण मग अशा वेळेला आचमनाचा अजून दुसरा कुठला प्रकार आहे का? तर त्याचा श्रोत्राचमन नावाचा एक प्रकार आहे. श्रोत्र म्हणजे कान. श्रोते हो, संपूर्ण पंचमहाभूतांच्या मध्ये सर्वात शुद्ध जर कोणतं एक तत्व असेल तर ते म्हणजे आकाश तत्व आहे. कारण आकाश तत्वापासूनच बाकी सर्व तत्व निर्माण झालेली आहेत आणि म्हणून जलतत्व जरी आपल्याला मिळालं नाही तरी त्या आकाश तत्वाचा वापर करून आपण आचमन करू शकतो. आकाश तत्वाचा गुण हा शब्द आहे आणि शब्द आपल्याला कुठून ऐकू येतो तर आपल्या कानामधून, आणि म्हणून आकाश तत्व जेवढं शुद्ध आहे तेवढंच आपले कान सुद्धा शुद्ध आहेत. म्हणून आपल्या उजव्या कानाला स्पर्श करून आपल्या आचमनीय देवतेचं नाव जसं केशवाय नमः इत्यादी जे आपण म्हणतो ते घेऊन आपल्या उजव्या कानाला स्पर्श करण्याचा सुद्धा प्रघात आहे आणि याला श्रोत्राचमन असं म्हणलं जातं. धन्यवाद.